Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळेल या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. तर या दिवशी जमा होणार लाडकी बहीण योजनेचा हप्ता. तर आता सरकारने तीन हजार रुपये देण्याचं सांगितले आहे. तर एप्रिल महिन्यामध्ये लाडकी बहिणींना तीन हजार रुपये सरकार देण्याचं सांगितलं गेलं आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व्हिडिओ तुम्हाला मिळ मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातल्या महिलांसाठी एक चांगली बातमी आहे. राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे काही महिलांना एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये तीन हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेत काय मिळतं या संदर्भात आपण बघूया. या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. हे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतात. पण जर एखाद्या महिला महिलेला मार्च महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर तिला एप्रिलमध्ये दोन महिन्यांचे म्हणजेच एकूण तीन हजार रुपये मिळतील. कोणत्या महिलांना तीन हजार रुपये मिळ मिळणार या संदर्भात माहिती समोर बघूया. ज्यांच्या बँक खात्यात काही अडचणी आल्या होत्या, जसं की खातं बंद असणं, चुकीची माहिती देणे, के वाय सी पूर्ण न झालेल्या अशा महिलांना मार्चचे पैसे मिळावे मिळालेले नव्हते. आता त्या महिलांना एप्रिलमध्ये दोन्ही म महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. एप्रिलचा हप्ता कधी मिळेल या संदर्भात माहिती बघूया आपण. सरकारने सांगितलं आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी मिळणार आहे. आणि ज्या महिलांना मार्चचे पैसे मिळाले नव्हते त्यांनाही एप्रिल बरोबरच ते मिळतील. ही योजना बंद होणार का या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. काही लोक म्हणत होते की ही योजना बंद होणार आहे, पण सरकारनं सांगितलं आहे की योजना बंद होणार नाही. महिलांना पुढेही पैसे मिळत राहतील. सरकारचा उद्देश असा आहे की गरजू महिलांना नियमित आर्थिक मदत मिळावी. कोणत्या महिलांना योजना लागू होईल ते आपण समोर बघूया. ही योजना मिळाल मिळण्यासाठी काही अटी आहेत, तर ते अटी आपण बघूया समोर. पहिलं, महिला महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. तिचं वय अठरा ते साठ वर्षादरम्यान असावं. तिसरं, तिचं कुटुंबीय वर्षाला दोन पॉईंट पाच लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असावे, ती महिला आयकर भरत नसावी आणि पाचवा, तिच्याकडे स्वतःचं बँक खातं असणे आवश्यक आहे. अर्ज कसा करावा या योजनेअंतर्गत, यासाठी आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. जर एखाद्या महिलेने अजूनही अर्ज केला नसेल तर ती खालील पद्धती वापरू शकते. तर कोणती पद्धत आहे ते आपण बघूया. ऑनलाईन अर्ज व ऑफलाईन अर्ज. तर ऑनलाईन अर्ज सरकारी वेबसाईटवर जाऊन अर्ज करता येतो. दुसरं, ऑफलाईन अर्ज जवळच्या सेवा केंद्र, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका कार्यालयात जाऊन अर्ज करता येतो. अर्ज करताना लागणारी कागदपत्रे काय ते योजनेमध्ये ते बघूया. पहिला आधार कार्ड, दुसरा रहिवासी प्रमाणपत्र, तिसरा उत्पन्न प्रमाणपत्र, चौथा बँक खात्याची माहिती व पाचवा पासपोर्ट साईज फोटो. महत्त्वाचं लक्षात ठेवा या योजनेमध्ये, म्हणजे या योजनेमध्ये महत्त्वाचं काय लक्षात ठेवावे या संदर्भात आपण माहिती बघूया. काही महिलांनी चुकीची माहिती दिली होती किंवा त्यांचं उत्पन्न जास्त होतं म्हणून त्यांची नावे योजनेतून काढण्यात आली आहे. योजना फक्त गरजू महिलांसाठी आहे, ज्यामुळे नियम पाळणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असतील त्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. ही योजना महिलांना आर्थिक मदत देते. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये काही महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. योजना बंद होणार नाही असं सरकारनं सांगितलं आहे. जर तुमचं नाव पात्र यादीत नस असेल तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. अर्ज करताना अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवा आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. तर मित्रांनो, ही होती लाडकी बहीणबद्दल संपूर्ण माहिती. तर एप्रिलचा हप्ता आणि मार्चमध्ये ज्या महिलांना हप्ता मिळालेला नाही तो एकाच दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या तीस तारखेला हा दोन्ही हप्ता लाडकी बहीण महिलांना मिळणार आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.